जय बोलो जय बोलो, जैन धर्म की जय बोलो. दुनिया के हर कोने से सब मिल करके जय बोलो.
कुपवाड पंचकल्याण श्री एक हजार आठ आदिनाथ महामंडल विधान चक्रेश्वरी देवी आराधना संपन्न. कुपवाड पंचकल्याण पूजेत आज सातव्या दिवशी नित्यविधीसह मूलनायक श्री एक हजार आठ भगवान आदिनाथ महामंडल विधान व चक्रेश्वरी देवी आराधना एवं कुंकुमार्चन विधी पार पडले. कुपवाड पंचकल्याण पूजेच्या मंगळवारी सातव्या दिवशी पहाटे मंदिरात मंगलवाद्य घोष व मंगलाचरण झाले. त्यानंतर इंद्र इंद्रायणी यांचं सवाद्य मंडपात आगमन झालं. जलकुंभ मिरवणूक निघाली. जाप्य अनुष्ठान नित्यक्रिया पार पडल्या. त्यानंतर मूल नायक श्री एक हजार आठ भगवान आदिनाथ महामंडल विधान प्रारंभ झाले. यावेळी चक्रेश्वरी देवी आराधना होऊन कुंकुमार्चन ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पडला. या आदिनाथ महामंडल विधानात शेकडो महिलांनी सहभाग घेतला होता. दुपारच्या सत्रात आचार्य संघाचे गुरुपूजन, संघपूजन, विद्वानांचा सन्मान पार पडला. केवल ज्ञान कल्याणक तिथीपूजन व आचार्य श्री जिनसेनजी महाराज यांचं मंगल प्रवचन झाले. सायंकाळी जिनवाणी मिरवणूक, देवशास्त्र, गुरु आरती समाल पार पडले. सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम व आरती झाली. यावेळी मंदिरासाठी व पंचकल्याण पूजेसाठी वेगवेगळ्या स्वरूपात विशेष योगदान दिलेले पी टी पांडियन, निविशा पांडियन, वास्तुशिल्प तज्ज्ञ व वास्तुगणित तज्ज्ञ राजेंद्र जैन, अभिजित कोल्हापुरे, बाळासाहेब रामगोंडा पाटील, बाळासाहेब हिंदूराव पाटील, माणिक भाऊसाहेब पाटील, शशिकांत हिंदूराव पाटील, शांतगोंडा बाळगोंडा पाटील, संजीवनी सातगोंडा पाटील आदींचा मंदिर विश्वस्त चंद्रकांत पाटील, अनिल पाटील, महेंद्र कुमार पाटील, कॅप्टन भालचंद्र पाटील, बाळासाहेब हिंदूराव पाटील, बाळासाहेब ने पाटील, माणिक पाटील, शीतल पाटील, प्रफुल्ल पाटील यांच्यासह पूजा समिती व मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी स्वरूपा राजेंद्र यड्रावकर, प्रमिला मुरगुंडे, माजी नगरसेवक प्रशांत पाटील, माजी नगरसेवक गजानन मगदुम, किरण वांजुळे, भाजप जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील, रवींद्र सदामते, माजी उपमहापौर मोहन जाधव.